नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. चला तर मग आज गवारची भाजी करूया एकदम वेगळ्या पद्धतीने, म्हणजे वेगळीच म्हणजे तेच पदार्थ वापरून मी जशी बनवते तशी बनवूया. काही जण म्हणतील काय वेगळं दाखवणार, म्हणून आधीच बोलून दिलं मी. तर मी इथे पावशेर ना गवारच्या शेंगा घेतलेल्या आहेत, थोड्याशा मोठ्या जसं मी त्याला कापून घेतलेले आहेत. आणि तुम्ही वाटतं तर तुम्ही जाऊन थोडे छोटे तुकडे पण करू शकतात. अर्धा चम्मच मीठ टाकून घेतलं आणि पातेल्यामध्ये टाकून एक ग्लासभर पाणी टाकून मी याला उकळवून घेतलं. असं उकळवून जर घेतलं ना शेंगा पण पटकन शिजतात आणि जास्त वेळ लागत नाही मग भाजी करायला. नंतर मी ते एक खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि नंतर दोन मूठ मी ते शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आणि खोबऱ्यामुळे त्याला खूप छान अशी ग्रेव्हीला टेस्ट येते. शेंगदाणे आणि खोबरे तव्यावर किंवा कढाईवरती असं भाजून घ्यायचं आहे. आमची आजी माहिती आहे का कसं करायची, चुल्यावरती जेव्हा भाकरी झाल्या का त्याच तव्यावरती जिरे मोहरीची फोडणी देऊन फक्त मसाला टाकून द्यायची आणि शेंगा टाकून द्यायची आणि शिजवून घ्यायची मीठ टाकून. वाफेवरती खूप छान बनवायची आजीने, एकदम सिंपल पद्धतीने, त्याची टेस्ट पण खूप छान लागायची. तुम्ही असं पण ट्राय करू शकतात. नंतर मी ते एक कांदा घेतलेला आहे, तो पण चॉपरमध्ये टाकून बारीक चॉप करून घेतला, कारण चॉपरमध्ये खूप चांगला होतो चॉप हातापेक्षा. नंतर इथे मी एक टमाटा घेतला होता, टमाटो पण मी इथे बारीक चॉप करून घेतलेला होता. तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही इथे एखादा बटाटा पण टाकू शकता. फक्त बटाट्याचे काप करून घ्यायचे आणि तेलामध्ये फ्राय करून मग टाकायचे, कच्चे बटाटे टा-, टाकायचे नाहीत. फ्राय करून घेतलेल्या बटाट्यांची चव खूप छान लागते. आता इथे मी तर काही टाकलेलं नाही, कारण माझ्याकडचे बटाटे संपलेले होते. एकच बटाटा होता, पण त्याच्यामध्ये काही भाजीला टेस्ट आली नसते म्हणून मी टाकला नाही. त्याच कढाईमध्ये मी इथे दीड ते दोन चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. जिरे मोहरीची फोडणी देऊन ते घ्यायची आहे. नंतर आपण कापून घेतलेला कांदा, एक चमचा लाल मसाला आणि अर्धा चमचा मी इथे काळा मसाला टाकून घेतलेला आहे. आणि हे सर्व मी कांदा भाजल्यावरच टाकलेलं आहे, टमॅटो टाकायच्या आधीच मी टाकून घेतलं. टमॅटो मी इथे जास्त शिजवलेला नाही आहे, कारण जेव्हा मसाले भाजून झाल्यावरती आपण जेव्हा शेंगा टाकतो ना तेव्हा टमॅटो शिजला ना तर त्याची चव खूप छान लागते, असा आंबट गोड त्याला टेस्ट येते. तुम्ही माझ्या मागच्या रेसिपी पण बघा, त्यावरून तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि आजचा पण जरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. बघा मी ते मसाला टाकून घेतला आणि मगच नंतर टमॅटो टाकला होता. आता हे परतून घेईपर्यंत मी ते शेंगा पण माझ्या चांगल्या शिजल्या होत्या. ही भाजी आहे ना गरम गरम भाकरींबरोबरच छान लागते चपातीपेक्षा. आणि इथे मी मीठ टाकलेलं नाही, कारण शेंगा शिजायच्या वेळी मीठ टाकलेलं होतं. नंतर तुम्हाला वाटल्यास तर तुम्ही इथे वरून पाणी टाकल्यावरती मीठ टाकू शकता. हे बघा मी साईडला ज्या शेंगा शिजवून घेतल्या आणि चेक करून बघितलं, एकदम शिजल्या होत्या, गरम लागल्या चटका. लगेच तेलामध्ये आपण हे शेंगा टाकून घ्यायच्या आहेत.
कालच मी तरीवाली उसळ कशी बनवली होती मी ते पण व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही नक्की बघा, खूप छान टेस्टी बनली होती कालची पण. मी या शेंगा शिजायला फक्त पाच ते सात मिनटंच लागले, जास्त वेळ लागत नाही शेंगा शिजायला. पण अशा वरून जर शिजवून टाकलं ना तर भाजीला जास्त तरी पण जात नाही, कारण जास्त. आणि शेंगांचं पाणी पण मी टाकून घेतलेलं आहे, कारण आधीच मी शेंगांना स्वच्छ धुवून घेतल्या होत्या. परत वरून मी परत वरून मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि गरम पाणीच टाकलेलं आहे. हे बघा, शेंगदाण्याचं आणि खोबऱ्याचं मी बारीक वाटण करून घेतलं होतं, म्हणजे कूट करून घेतलं आणि ते पण टाकून घेतलं. पाहिजे जेवढं तेवढं टाकून घ्यायचं आहे आणि उरलं तरी आपण जेव्हा बाकीच्या भाज्या करतो ना तुम्ही त्याला यूज करा, ते पण पण खूप छान टेस्ट येईल. परत मी इथे अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे, कारण वरून मी अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं. कोथिंबीर टाकून घेतली आणि याला छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आली की गॅस बंद करायचा आणि मस्त अशा गरमागरम भात भाकरी पोळीसोबत भाजी सर्व करायची. तुम्हाला वाटलं तुम्ही तेवढं सुकी करू शकता किंवा पातळ पण करू शकतात. मी थोडी मीडियम पातळच बनवली होती, जास्त पण सुकी बनवली नव्हती. बघा, छान अशी माझी भाजी शिजलेली आहे. मी आता इथे गॅस बंद केला आणि मस्त अशी गरमागरम भाजी सर्व केली. चला तर मग तुम्हाला पण कशी वाटली भाजी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. चला तर मग भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. बाय.